दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी बसस्टँड परिसरात गर्दीचा फायदा घेऊन वृद्ध महिलेच्या गळ्यातील पन्नास हजार रुपयांच्या सोन्याची पोत लंपास करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीला जेरबंद करण्यात आलंय. स्थानिक गुन्हे शाखा आणि दिंडोरी पोलिसांच्या संयुक्त कारवाईत ही यशस्वी कामगिरी साधण्यात आली आहे. सव्वीस ऑगस्ट रोजी घडलेल्या या गुन्ह्याच्या तपासात सीसीटीव्ही फुटेज व गुप्त बातमीदारांच्या मदतीने आरोपींचा मागोवा घेण्यात आला. पोलिसांनी श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर येथून दोन संशयितांना ताब्यात घेतलं. त्यांची नावे आहेत बाळासाहेब चंद्रभान राक्षे आणि दिगंबर सूर्यभान दारकुंटे. चौकशीत त्यांनी आणखी दोन महिलांच्या मदतीने ही चोरी केल्याचं कबुली दिली आहे. पोलिसांनी आरोपींच्या ताब्यातून चोरीस गेलेले दागिने आणि गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट डिझायर कार जप्त केली आहे. या आरोपींवर यापूर्वीही अहिल्यानगर आणि पुणे जिल्ह्यात चोरीचे गुन्हे दाखल असल्याचं उघड झालंय. गर्दीच्या ठिकाणी बस प्रवाशांच्या मौल्यवान वस्तू चोरणाऱ्या या टोळीमुळे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. या कारवाईत Nashik ग्रामीण जिल्हा police अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक रवींद्र मगर, दिंडोरी police ठाण्याचे निरीक्षक रघुनाथ शेगर तसेच police अधिकारी आणि कर्मचारी यांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे. Nashik ग्रामीण पोलिसांची ही धडक मोहीम गुन्हेगारांसाठी धोक्याची घंटा ठरते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.